कोलकातामधील महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येचा निषेध करण्यासाठी रविवारी सिंहगड रोड डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं धायरी ते वडगाव बुद्रुक उड्डाण पुलापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला आहे. धायरीतील उमरे गणपती चौकात मोर्चाला सुरुवात झाली. सिंहगड रोड असोसिएशनच्या अध्यक्षा doctor Vidyullata Doshi, secretary doctor Sachin Lakde, doctor Vaibhav Patil, doctor Gadkari, doctor Bari, doctor Dengale, doctor Pathak, doctor Rai Kantiwar, doctor Patil, doctor S T. Bidkar, doctor Kiran Bhalerao यांच्यासह 200हून अधिक डॉक्टर यात सहभागी झाले होते. यात महिला डॉक्टर मोठ्या संख्येने होत्या. मूक मोर्चामुळे वाहतूक कोंडी होऊन नागरिकांची गैरसोय होणार नाही याची आंदोलकांनी खबरदारी घेतली होती. हातात निषेधाचे फलक घेऊन सर्वजण रस्त्याच्या एका बाजूने पायी चालत वडगाव पुलाखाली वाहतूक पोलीस चौकीसमोर घोषणाबाजी न करता शांतपणे उभे राहिले. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता.
मी doctor Rajshree Kakade, treasurer of PSRDA. मला असं वाटतं की कोणत्याही पालकांनी पहिल्यांदा मुलीला डॉक्टर करताना हे अशी घटना बघून विचार करतील की आपल्या मुलीला डॉक्टर करावं की नाही, कारण जे या समाजात जर स्त्री डॉक्टर सुरक्षित नसेल तर त्या समाजाची काय अवस्था होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही प्रत्येक, मी डॉक्टर असंच म्हणत नाही, तर प्रत्येक स्त्रीला तिच्या कामाच्या ठिकाणी किंवा कुठेही रस्त्यावरही सरकारनं सुरक्षितता कशी प्रदान करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
कोलकातामध्ये झालेल्या डॉक्टर स्त्रीवरती जे अत्याचार आहे याच्यासाठी आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. घडलेली घटना ही अत्यंत निर्घृण, भयावह आणि मनाला अस्वस्थ करणारी अशी आहे. समाजाचं आरोग्य अबाधित राखण्यासाठी जी स्त्री काम करते, आज त्या स्त्रीवरतीच हल्ला झालेला आहे. तिची दिवसाचं रात्र, रात्रीचं दिवस करून काम करते, तिचीच एक रात्र त्यांनी काळ रात्र ठरवलेली आहे. तर ज्या नराधमानी हे कृत्य केलेलं आहे ते पण एका स्त्रीच्या पोटी जन्माला आलेले आहे. तर हे जे आहे हे लोकांनी विसरलं नाही पाहिजे. हे प्रकरण जे आहे याच्या तपासातली निष्क्रियता आणि संथपणा हा त्याच्यावरचा अतिशय मोठा कळस आहे. त्याच्यानंतर जमावाने केलेले हल्ले, पुरावे नष्ट करण्यासाठी जे काही हल्ले करण्यात आलेले आहेत, ही गोष्ट माणुसकीला काळीमा फासणारी आहे.